आज राज्याचा या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणून मी काम करतोय. आपली टीम तीच आहे, देवेंद्रजी सोबत होते, आता आपण एकत्र आहोत आणि म्हणून एक टीम म्हणून आपण काम करतोय आणि टीम म्हणून या राज्याला पुढे नेणार, या राज्याचा विकास आपण करणार आणि खऱ्या अर्थाने या राज्य सर्वसामान्य जनतेचं राज्य जे आहे या राज्याला पुढे नेण्याचं काम आता अधिक मजबूतीने नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्ही सगळे आल्यामुळे नाशिक जिल्हा अजून मजबूत होईल आणि त्याचा फायदा या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी आपलं हे सरकार जे आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे, लाडक्या बहिणींना न्याय देणार आहे, लाडक्या भावांना देणार आहे, माझ्या शेतकऱ्यांना देणार आहे, वारकऱ्यांना देणार आहे. किती कोणी काही म्हणालं विरोधी पक्ष ladki bahin yojana बंद होणार, बिलकुल बंद होणार नाही. ladki bahin yojana बिलकुल चालू राहणार. कोणी काही म्हटलं तरी शेतकऱ्यांच्या योजना चालू राहणार. आम्ही जे जे बोललोय, जो जो वचननामा आम्ही दिलेला आहे तो टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पुढं पूर्ण करणार. आम्ही आमचं सरकार, महायुतीचं सरकार, प्रिंटिंग मिस्टेक झाले असं होय ते पण करणार आणि म्हणून टप्प्याटप्प्याने सगळं आपण करणार. काळजी करू नका, जे आम्ही शब्द दिला आहे तो शब्द पूर्ण करणार, एवढंच आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा.